नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prathamesh Bobale. तर आज तुमच्या सगळ्यांचं स्वागत मी थेट कोकणातून करतोय, कारण मी आज आलो आहे गावी आणि खास याच्यासाठी मी लवकर आलो आहे, ते कारण मी आता तुम्हाला सांगतो आणि व्हिडिओ मी त्यासाठीच बनवतोय. तर मुंबईला कसं आपण थीम असतात गणपतीचे, मला ह्या थीममध्ये गणपती हवा आहे किंवा त्या रूपामध्ये मला गणपती पाहिजे आहे. तर गावी तसं नसतं. गावी कसं असतं, सगळ्या ज्या मूर्त्या बनतात त्या सगळ्या एकाच ठिकाणी लाईनअप केलेल्या असतात, म्हणजे डिझाईन्स वगैरे तिकडे तुम्ही जाऊन चॉईस करू शकता. तर त्यासाठी दोन दिवस लवकर मी आलो आहे गावी. तर तिकडे जाऊन आता मी मूर्ती चॉईस करायची आहे. म्हणजे सगळ्याच मूर्त्या छान असतात, पण आपल्याला एक अशी आवड असते की बाबा हां मला या टाईपची मूर्ती हवी आहे किंवा ह्या रंगाची मूर्ती हवी आहे. तर त्यासाठी मी लवकर आलो ह्या टायमाला. पप्पा आता पुढे गेलेत, मी आता चाललो आहे मागून. तर आता जाऊया आपण, बघूया कसं असतं. आणि कोकणामध्ये कसं असतं, जर मूर्ती जर तुम्हाला कोणती आवडली तर एक किंवा दोन दिवस जाऊन अगोदर तुम्हाला तिकडे तुमच्या नावाचा टॅग लावावा लागतो गणपतीला, म्हणजे मूर्तीला. तर त्याचं तुमच्या नावाने ते लोक तिथे नोंद करून ठेवतात. मग ज्या दिवशी तुम्ही गणपती गेला तर त्या दिवशी तुम्हाला थेट ती मूर्ती घ्यायची. मग तेव्हा तुम्हाला तिकडे गर्दी वगैरे करायची गरज नसते की मला ही हवी आहे ती हवी आहे. तर तसं इथे कोकणामध्ये चालतं आपल्या. तर त्याच्यासाठीच मी आलो आहे. आता बघूया आपण खाली जाऊन मूर्तीचं रूप बघूया सर्वप्रथम कसं आहे दोन हजार पंचवीसचं. आणि आपण प्रयत्न करू थोडा व्हिडिओचे शॉर्ट्स घ्यायला. तिकडे ते लोक जे गणपती वगैरे बनवत आहेत, किती वर्षापासून बनवतात, काय बनवतात, ते सगळे आपण इन्फॉर्मेशन घेऊया. तर चला भेटू आपण पुढे. तर मंडळी मी आता निघालेलो आहे इकडनं आपल्या वरच्या वाडीतून. तुम्ही बघू शकता ते खालच्या वाडीचा नजारा किती सुंदर वाटतोय. साईडने छोटी अशी खळखळती वा वाहती नदी आहे आणि आपण चाललो आहे. निसर्ग तर भाई फुल ग्रीन फुल ग्रीन. लोक त्याच्यासाठी जाऊन आलेत मला वाटतं. एक एक जण जातोय, कोणी येतोय, सगळे त्याच कामासाठी चाललेत. पहिला जण आपल्या आपल्या नावाची मूर्ती बुकिंग करण्यासाठी जात आहेत. तर पप्पा पण गेलेत पुढे, आता मी जातोय जरा मागून, कारण एका गाडीवरून टेबल सीट नाही जाऊ शकत, म्हणून मग त्यांना पुढे पाठवलं ते. आणि बाजूचे काका गेले, आनंद काका. तर let's see first look of twenty twenty five Ganpati Bappa का. हा इथे एक छोटीशी विहीर आहे आणि ते फरशी बोलतात. ते गाडी वगैरे वॉश करतात हे लोक. गाडी वॉश करायची आपल्याला खूप डस्ट बसलाय गाडीवरती. येताना ऑफ रोडिंग झाली आहे फुल. हा बघा इकडे गाडी वगैरे वॉश करतात.
ते एक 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 चाकरमानी यायचे चालू झाले आहेत मुंबईवरून गावी यायला. सॅटर्डे संडे होता तर सगळी लोक ऑलमोस्ट सॅटर्डे संडेला झालेत. आता जे उरलेले असतील ते येतील मंडे पर्यंत वगैरे. आता मी पोहोचलो ऑलमोस्ट चिखलीमध्ये. त्या साईडला हे बघा आमची होळीची जिकडे सान, इकडे होळी जी उभी असते आमची सान तिकडे, आणि ते आमचं गावचं ग्रामदेवताचं मंदिर जुगाई पाहुण्याचं त्या साईडला तुम्ही बघू शकता. ते आपण सगळं नंतर कव्हर करू. आता आपण पहिलं जाऊ डायरेक्ट आपल्या लोकेशनला. तर फायनली आपण आता तिथे पोहोचू एक मिनिटात. तर तिथे आपण जाऊन बघूयात मूर्ती दोन हजार पंचवीसच्या कशा आहेत, कसे रंग आहेत वगैरे. तर आणि आपण इथे पोहोचलेलो, तर आता जाऊन बघूयात आतमध्ये. तर फायनली दोन हजार पंचवीसचा हा बाप्पाचा फर्स्ट लुक आहे. तर तुम्ही बघू शकता किती फिनिशिंगनी कामं केलेली आहेत. धोतरचा रंग, परत मागे ते प्रभावाचा रंग किती छान आहे. थोड्याशा मूर्त्यांच्या कामं बाकी आहेत, बाकी ऑलमोस्ट कामं झालेली आहेत. तर ते आपण बघून घेऊयात कसे आहेत आणि काय आहेत. मंडळी बघा, ह्याच वेळेची मी खूप आतुरतेने वाट बघत होतो. ती आखणी कशी करतात ही खूप गरजेची होती. मला पण स्वतः बघायची होती आणि तुम्हाला पण दाखवतो मी. तर तुम्ही बघून या आखणी कशी करतात डोळ्यांची.
तुम्ही काय करता सगळे गणपती कोण?
रेकॉर्डिंग यूट्यूबला टाकायला.
हा. हा.
Prathamesh Bobale.
तो विचार फक्त.
हा चालू आहे.
माझं नाव सागर सदानंद पंडित. आम्ही सगळे कुटुंबीय हा गरफणीचा कारखाना चालवतो. यामध्ये सगळ्यांचं योगदान आहे. माझ्याकडे आत्ता दोनशे तीस मूर्ती आहेत. माझी च तिसरी पिढी हे गणपती काम घडवताना. याच्या अगोदर आम्ही शाडू मातीच्याही घडवलेल्या आहेत. माझे वडील असता होते, त्यांनी जे चुलते आहेत माझ्या घरात होते ते, आणि माझे वडील आणि हे यांनी शाडू मातीचं पूर्ण काम केलेलं आहे. त्याच्यानंतर ती लाल मातीमध्ये सुद्धा काम केलेलं आहे. ही आता पी ओ पीमध्ये आणि शाडू मातीमध्ये दोन्हीमध्ये आपल्याला मूर्त्या अवेलेबल आहेत. माझ्याकडे एक फुटापासून आठ इंचापासून जी मूर्ती आहे ती अगदी चार फुटापर्यंत मिळते. जी व्हरायटीज पाहिजे ती अगोदर जर आपण कळीत केलं तर त्यानुसार आपल्याला इथं मूर्ती अवेलेबल होऊ शकतात.
दरवर्षी आमचे बाबा पण द्यायचे. दर आम्ही लहान असताना आमचे बाबा द्यायचे यांच्याकडे गणपतीच्या ऑर्डर्स वगैरे, जे पेपर न्यूजपेपरमध्ये ज्या डिझाईन्स यायचे ते ते कटआउट काढून ते यांना द्यायचे ऑर्डर्स. पण आता गावी थोडं मुंबईमध्ये असल्यामुळे आपल्याला लेट वगैरे होतो यायला, त्यामुळे थोडा त्रास होतो मूर्ती सिलेक्शनसाठी. तर आता आपण झालो एक मूर्ती चॉईस केली आहे, पण ते आपण तुम्हाला त्या दिवशी दाखवू ज्या दिवशी गणपतीचं आगमन होतं. तुम्ही इकडे बघू शकता, हे बघा इकडे गणपतीचं मस्त असं रूप सजवून ठेवलेले आहेत. इकडे पण थोडं काम चालू आहे. आणि जसं मी मगाशी आखणीचा एक शॉट घेतला आहे, ते काका पण तिकडे आतमध्ये डोळे वगैरे काढवते गणपतीचं, ते सगळं आपण ऍड करूया पुढे. आणि डायरेक्ट गणपती येतात त्या दिवशीच आपण एक शॉट घेऊ. काय बोलायचं तुला?
तुम्ही तुमच्या बाबांचं सांगितलं, तुमच्या आजोबा, तर तुमच्या आजोबां तुमच्या आजोबांशी आणि आमचं नातं अगदी वेगळंच होतं.
हां हां
ते इथं यायचे तेव्हा आम्ही शाडू मातीच्या मूर्ती काढत होतो.
हां बरोबर.
शाडू मातीच्या मूर्ती त्यांना जशी पाहिजे होती तशी ते घडवून घेऊन जात होते. पैशाचा हां पैशाचा किंवा कुठलाही असा नव्हता, फक्त एक जीवाभावाचं नातं होतं.
न्यूजपेपर मधले ते कटआउट करून घेऊन जायचे. बरोबर.
ते आमच्यासाठी एक माझा भाचा आहे छोटा एक, तेव्हा एक पाच सहा वर्षाचा होता, त्याच्यासाठी वडापाव घेऊन यायचे, त्याच्यासाठी वडापाव घेऊन यायचे.
हां हां.
आणि त्यांचंही नातं आमचं फार वेगळं आहे, त्याबद्दल काय वादच नाही.
तर मंडळी आता आपण बघू आपण ज्या इकडे सगळ्या मूर्त्या मी दाखवल्या तुम्हाला, इकडे पूर्ण शोकेस केलेलं आहे बघा. तर आपल्या पुढच्या वर्षीची डिझाईन पण त्यांना दाखवू शकता.
लालबागचा राजा हा एक फुटाचा आहे
हां तो बघा, तो एक फुटाची मूर्ती आहे छोटीशी, आणि आठ इंचाची जरा मूर्ती ते दाखवतात आपल्याला, तर आपण बघून घेऊया.
आणि आठ इंचाची सुद्धा आपल्याकडे आहे.
सगळ्यात सगळ्यात छोटी मूर्ती. इकडे आखणीचा पण आपण शॉट घेतला आहे. या दोन्ही साईडला इकडे मूर्त्या ठेवलेल्या आहेत, इथे पण मूर्त्या आहेत.
ही आपल्याकडे आठ इंचामध्ये आहे, सध्या काम चालू आहे.
हे बघा, ह्या आठ इंचाची सगळ्यात छोटी मूर्ती आणि दहा इंचाची, आणि सगळ्यात मोठी बाहेरची एकदम चार फुटाची ठेवली आहे ती, म्हणजे आठ इंचापासून ते चार फुटापर्यंत आपल्याला मूर्त्या मिळतील.
आणि ही दहा इंचामध्ये, ती बाहेर चार फुटाची, चार फूट.
हा, शाडू मातीमध्ये तो तो एक फुटाचा गणपती आहे.
शाडू मातीमध्ये पण आहेत आपल्याकडे. ते बघा, एक फुटाची मूर्ती आहे आपल्याकडे छोटीवाली. त्याचं थोडंसं काम बाकी आहे डोळ्यांचं वगैरे.
आमचं या कारखान्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा घोडा गणपती मातीचा.
घोडा गणपती
असा आहे आपल्या जवळजवळ संगमेश्वर तालुक्यात कुठेही या मॉडेलमध्ये तुम्हाला घोडा गणपती भेटणार नाही.
या डिझाईनचं आहे बघा. तुम्ही म्हणजे कस्टमाइज करून पण तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जे धोतर वगैरे काय वेगळ्या रंगाचे हवे असेल ते ते तुम्हाला करून देतील. तर चला आपण भेटूया डायरेक्ट आता गणपती येते त्या दिवशीच. आणि चला काका, राम राम. चल दादा. फायनली गणपतीच्या मूर्त्या ज्या मी तुम्हाला तिकडे दाखवल्या तर ते खूप मस्त होत्या. त्यांचं जे आखणीचं काम वगैरे आहे खूप चांगलं आहे. आणि असं जास्त डायमंड वगैरेची कामं ते लोकं करत नाही, म्हणजे एकदम नॉर्मल जे नॅचरल जे वाटतं ते ते लोकं करतात. आता मी मूर्त्या वगैरे बघितल्या, आम्ही सिलेक्ट केल्या आहे. खूप रेअर मूर्त्या उरल्या होत्या, म्हणजे खूप फ्यू होत्या सिलेक्ट करण्यासाठी ॲक्च्युली. तर पुढच्या वर्षी आपण खूप चांगली आणि म्हणजे एकदम पद्धतशीर मूर्ती देऊ त्यांची डिझाईनसाठी आणि कलर वगैरे करून. तर आपल्याला जे एक दोन जे ते लोकांनी दाखवल्या चार पाचमध्ये आपल्याला सिलेक्ट करावी लागली. तर ती मूर्ती मी डायरेक्ट तुम्हाला थेट ज्या दिवशी गणपतीचं आगमन होईल त्या दिवशी मी तुम्हाला दाखवेन. तर तेव्हा मी तुम्हाला प्रॉपर दाखवेन की अजून मूर्त्या वगैरे लोकं कशा घेऊन जातात. पहिल्या लोकं सगळी घेऊन जायची एकत्र वाजत गाजवत. तर आता पाऊस वगैरे असल्यामुळे लोकं रिक्षातनं घेऊन येतात. तर बघू आता आपण. ही व्हिडिओ जर तुम्हाला कशी वाटली एकदा नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.